नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे सारे सुखाचे सोबती. मुळी स्वभाव बोलका, मुळी स्वभाव बोलका, मनी नाही काही खोड, मनी नाही काही खोड, अशा व्यक्तींची असते, अशा व्यक्तींची असते सारांनाच खूप ओढ, सारांनाच खूप ओढ. जपतात नात्यांनाही मोरपीस मुलायम, जपतात नात्यांनाही मोरपीस मुलायम, संकटात देई साथ देव धावतो त्यासम, संकटात देई साथ देव धावतो त्यासम. सर्व काही सुरळीत, सर्व काही सुरळीत, आनंदाने ही भरती, आनंदाने ही भरती, मग आपल्याच वाटे, मग आपल्याच वाटे, सारे सुखाचे सोबती, सारे सुखाचे सोबती. आध्यात्मिक असावेच संसारात भरे रंग, आध्यात्मिक असावेच संसारात भरे रंग, नाही होत मग कधी, नाही होत मग कधी स्वप्न पाहिलेले भंग, स्वप्न पाहिलेले भंग. नवी सोनेरी सकाळ, नवी सोनेरी सकाळ, सारे सुखाचे सोबती, सारे सुखाचे सोबती. आनंदाच्याही लहरी, आनंदाच्या लहरीही, आनंदाच्या लहरीही फिरतात हो भोवती, फिरतात हो भोवती, फिरतात हो भोवती. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.